नमस्कार, आपण आज आलेलो आहे श्री समर्थ सद्गुरू शिवराम स्वामी महाराज सोलापूरकर यांचा मठ, संत रोहिदास चौकामध्ये आपण आलेलो आहे. आणि विप्रदत्त घाटाच्या अगदी जवळ असणारा हा मठ खूप छान आहे. तर आपण आज हा मठ पाहणार आहोत. तर चला पाहूयात मठ. ही समोर चंद्रभागा नदी आहे आणि चंद्रभागा नदीवर समोर हा विप्रदत्त घाट आहे. घाट चढून तुम्ही वर आलात की इथे श्री समर्थ सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज सोलापूरकर मठ पंढरपूर, संत रोहिदास महाराज चौक, विप्रदत्त घाट असा ह्याचा पत्ता आहे. हे बघा, मी झूम करून दाखवते तुम्हाला. आपण आता आत जाऊन हा मठ पाहूयात. मोठा आहे मठ. हे बघा, आतमध्ये खूप छान असं मोठ्याच्या मोठा आवार आहे. खाली पार्किंगची सोय आहे आणि हा सगळा प्रदक्षिणा रोड आहे. प्रदक्षिणा रोडवरती पार्किंगची सोय असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि जवळच कालिकादेवी मंदिर पण आहे आणि इथे खालीच वॉशरूम वगैरे आहेत. या बाजूला सगळे वॉशरूम दिसत आहेत. आपण आता वरती जाऊ. जिना आहे, जिना चढून वरती जाऊया. इथे चारच पायऱ्या आहेत. पायऱ्या सोप्या आहेत. इथे हॉल आहे, मोठाच्या मोठा हॉल आहे, अगदी छान. आणि समोरच सद्गुरू भक्त मंदिर पंढरपूर, त्यांच्या गुरूंचा फोटो इथं ठेवलेला आहे. समर्थ सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज यांचा फोटो आहे. आणि अतिशय छान स्वच्छ मठ आहे, मोठाच्या मोठा. आपण आता रूम पाहूयात. हॉल खूप मोठा आहे, पंखे वगैरे बसवलेले आहेत आणि इथे भजन, कीर्तन, प्रवचन अशा सगळ्या गोष्टी होतात. आपण आता वर रूमवरती आहेत. आपण आता वर जाऊन रूम पाहूयात. अतिशय सुंदर आणि अतिशय स्वच्छ कॅरिडॉर आहे. रूम आहे तिथे. हे बघा, 2 बेड आणि खाली पण 2 बेड, अशा 4 लोक आरामात झोपू शकतील अशा रूम आहेत. आणि वॉशरूम पण आहे अटॅच प्रत्येक रूमला. हां, ह्या नॉन बेडची रूम आहे ही, पण गाद्या वगैरे तुम्हाला उपलब्ध आहेत. प्रत्येक रूममध्ये पंखा आहे आणि एक सामान ठेवण्यासाठी वरती अशी छान माळे आहेत. ही पण 2 बेडचीच रूम आहे आणि शिवाय 2 गाद्या खाली पण आहेत. इथे नाही आहे की, इथे पण अटॅच वॉशरूम आहे.
Indian toilet आहे, पण स्वच्छता खूप आहे. इथेही माळा वगैरे आहे. इथे पाठीमागच्या बाजूला मोठ्या गाड्यांसाठी पार्किंगची सोय आहे. खूप मोठं पार्किंग इकडे आहे, त्यामुळे तुमच्या गाड्यांची पार्किंगची काही काळजी करायचं कारण नाही. हा तिसरा मजला आहे आणि इथेही अशाच 7 रूम आहेत. एकूण 14 रूम आहेत. अगदी स्वच्छ आणि नीटकेटक्या अशा ह्या 14 रूम खूप सोयीच्या आहेत. आता आपण या मठाचे जे व्यवस्थापक आहेत आणि आदिनाथ महाराज यांच्याशी बोलूयात.
या <clears throat> मठाचे नाव श्री समर्थ सद्गुरुनाथ शिवलाल स्वामीजी महाराज सोलापूरकर या मठाचे मालक आहेत आणि हे महापुरुष आहेत. यांनी हिमालयावरती वयाच्या 14व्या वर्षी हिमालयामध्ये गेले. हिमालयामध्ये त्यांनी 7 वर्ष तप ध्यान धारणा केली. हिमालयामध्ये बद्रिका आश्रममध्ये ते साधनेसाठी गेले.
अच्छा.
हा गिरनार पर्वत, त्याच्यावरती त्यांनी फार साधना केली.
बरं.
आणि वयाच्या 22व्या वर्षी हिमालयातून आपल्या सोलापूरला आले.
बरं.
मग त्यांचे गुरु सद्गुरू धोंडोपंत महाराज भोसेकर, करकंब भोसा. मग त्यांनी महाराजांची इच्छा नव्हती की विवाह करायचा, पण आपल्या गुरुच्या आज्ञेस्तव त्यांनी आपला विवाह केला, पण असून नसल्यासारखं.
अच्छा.
जसं कमळ हे पाण्यातच राहतं, पण पाणी त्याच्यावरती पडू देत नाही, त्याप्रमाणे त्यांनी संसार केला, पण निमित्त मात्र.
अच्छा.
संसारात राहिले पण असून नसल्यासारखं.
अच्छा.
त्यांनी अजूनही आता वयाचं 103 वर्ष चालू आहे.
बापरे.
103 वर्ष. आता आळंदीची वारीची गडबड आहे. आज येरवडा मठ आहे तिथं एक, मग त्या मठावरती आपल्या मराठवाडा, करमाळा, <clears throat> Solapur, आपला माढा, मंगळवेढा या पूर्ण भागातली आपले त्यांचे भक्तगण ते संपूर्ण आज येरवडा त्या मठाच्या ठिकाणी मुक्कामी जातात आणि पुण्यात.
पुण्यामध्ये.
आणि तिथून पुढे उद्या दशमीला सकाळी 8 वाजता दिंडी आळंदीकडे प्रस्थान होते.
अच्छा.
आणि तिथंही आपल्या आळंदीमध्ये एक फड आहे, असं महाराज मोठा संप्रदाय, आपला वारकरी संप्रदाय फड आहे, मोठी परंपरा आहे. परंपरेचं नाव सांगायचं म्हटलं तर आता थोडक्यात माझे गुरु सद्गुरू शिवलाल स्वामीजी महाराज सोलापूरकर, त्यांचे गुरु सद्गुरू धोंडोपंत महाराज भोसेकर करकंब भोस, सद्गुरू धोंडोपंत महाराजांचे गुरु सिद्धरामेश्वर महाराज पाथरीकर, सद्गुरू सिद्धरामेश्वर महाराजांचे गुरु भाऊसाहेब महाराज उमदेकर, भाऊसाहेब महाराजांचे गुरु गुरुलिंग जंगम महाराज आपल्या कर्नाटकमध्ये, गुरुलिंग जंगम महाराजांचे गुरु काडसिद्धेश्वर, त्यांचे गुरु रेवणनाथ, रेवणनाथाचे गुरु दत्त, दत्तांचे आत्रेय, आत्रीचे ब्रह्मा आणि ब्रह्माचे विष्णू. म्हणजे हे मूळ वैष्णव परंपरा आहे, गुरु शिष्य परंपरा आहे. शांत गुरु शिष्य परंपरा आहे. मग हे गुरु शिष्य परंपरेने आलेलं ज्ञान आहे. हे असे महापुरुष आहेत. मग त्यांची एक आम्ही आता माझं मूळ गाव आहे करमाळा तालुक्यात.
हां.
सद्गुरू शिवलाल स्वामीजी महाराजांनी हा आपल्या भक्तांसाठी, वारकऱ्यांसाठी हा मठ बांधला. मठ बांधल्यावर मग ह्याच्यामध्ये खाली पार्किंग आहे. वारकऱ्यांची जरी लांबून गाडी आली तरी आपल्या गेटच्या आतमध्ये पार्किंग आहे. त्याच्यावरती मोठा हा कीर्तन प्रवचनचा हॉल आहे. त्याच्यावरती रूम आहेत, त्याच्यामध्ये बेड आहे, गरम पाण्यासहित आपण 5-6 लोक त्याच्यामध्ये ठेवतो. 400 ते 500 रुपये एक रूमचा रेट घेतो आपण. मग त्याच्यामध्ये गरम पाणी आलं, ते पार्किंग आलं, सगळं आलं. उद्या जाईपर्यंत, दर्शन होईपर्यंत त्यांना सूट असते. बाबा इथं 24 तासच, 12 तासच असा नियम नाही. आज संध्याकाळी आले, उद्या दर्शन होईपर्यंत. मग दर्शन झाल्यानंतर त्यांनी
24 तासाचा 500 रुपये रेट आहे.
रेट हा दर्शन झाले. मग अशी त्यांना व्यवस्था देतो वारकऱ्यांना. आणि ज्यांना कुणाला आहे या ठिकाणी यायचं असेल तर तसा पत्ता तर तुम्ही दिलेलाच आहे.
हो.
मोबाईल नंबर आहे त्याच्यामध्ये 96 37 78 19 26 हा माझा मोबाईल नंबर आहे, म्हणजे संपर्क नंबर. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी याच्यावरती संपर्क साधावा आणि चांगल्या सुविधांचा लाभ घ्यावा.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. असा हा मठ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. आणि बरेच जणांची ही तक्रार आहे की मी व्हिडिओमध्ये रेट सांगत नाही, पण ह्या व्हिडिओमध्ये या आदिनाथ महाराजांनी तुम्हाला रेट सांगितलेले आहेत. तर तुम्ही नक्की या आणि या आश्रमाला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ कसा आवडला ते मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.